आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
ठाण्यात उथळसर नाका येथील माय बार या दुकानाजवळ जानेवारी 22 रोजी रात्री 12:30च्या दरम्यान दोन तरुणांवर हल्ला झाला. हल्ला इतका गंभीर आहे की दोन्ही युवकांना रुग्णालयात भरती व्हावे लागले आहे. सुदैवाने ते या हल्ल्यातून बचावले असल्याचे त्यांनी प्रजासत्ताक जनताच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. जितेंद्र कांबळे आणि गुरुदत्त पाटील अशी या तरुणांची नावे असून ते अद्यापही रुग्णालयात आहेत. मात्र 3 दिवसांचा कालावधी उलटून देखील आरोपीला पकडण्यात पोलिसांना अपयश आल्याने जखमी तरुणांचे कुटुंबीय भयग्रस्त झाले आहेत. केवळ शाब्दिक बाचाबाचीत हा हल्ला झाला असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र अद्यापही पोलिसांनी मुख्य गुन्हेगाराला पकडले नाही किंवा त्यांच्यावर कारवाई केलेली नाही. याबाबत पोलिसांवर कुणाचा दबाव आहे असा सवाल त्यांचे कुटुंबीय करत आहेत.
की आपल्याला कशामुळे आणि आपण कशासाठी गेला होतो तिथे आणि कुठल्या अनुषंगाने आपल्यावर हल्ला करण्यात आला?
22 रात्री मी गेलेलो होतो आणि मित्रांना घेऊन त्यांना तिकडे लिकर घ्यायची होती, त्यासाठी मी तिकडे गेलो, मी थांबलो आणि ते लोक तिथे गेलो. तिथे पाणी कसं त्यांचं घ्यायचं होतं, तर त्यांना ते थंड पाणी साधं पाणी असं झालं. म्हणलं काय असेल ते घे आणि पटापट चला, कारण मग भावाची गाडी घेऊन गेलो, मला गाडी द्यायची होती भावाला. तर पटकन आवरा आणि चला. मागून एक जण असं, मला काय त्या पोराची कल्पना नाही कोण होता.
हे कुठल्या ठिकाणी घटना घडली? कुठल्या ठिकाणी?
मायबारमध्ये.
मायबार उथळसर नाक्यावर.
हो हो.
ओके.
मी त्यांना बोलतो, म्हटलं नाही की आई घालू दे, पहिला मला माझं सामान, मला माझं जायचं, मला जाऊ दे. तर मला अरे बाळा तू लहान आहे, असं काय बोलतो, कशाला हे करतो? मी त्याला चांगलं सांगतो. सेकंड टाइम त्यांनी परत ते शब्द उद्गारले. ते शब्द उद्गारल्यानंतर मी म्हटलं, अरे तू जास्त करतो का? तर मी गालाला कानपडत पण नाही मारले, मायबारच्या पुढे तुम्हाला दिसले नाही, त्याच्या गालाला मी हात लावले, त्याला मी काहीच नाही केला. तू जास्त हे करतो का? तो तुम्हाला आता दाखवतो मी काय आणि काय. तर बोललो तुला काय केलं तर बाहेर गेला आणि खोटं खोटं समोरच्या नंतर नाना लवकर आहे नाना, माझ्या कानफडात मारले, हे केलं ते केलं.
नाना म्हणजे कोण?
काय माहिती आहे नाना कोणतरी, तो पण गुंडच आहे कुठल्या पोरगा.
नानाला त्यांनी बोलवलं त्या मुलाने.
हो हो. नाना हा मायबारच्या बाजूलाच कुठेतरी बसलेला होता वाडीमध्ये, बाकरवाडीमध्ये. जसं 4-5 जण आहेत तिथे बसलेले होते. अचानकमध्ये काय झालं, मी हे झालं, कन्फ्यूज झालं. मी त्याला बोलतोय, अरे बा तुझ्या मी कानफडत ना तुला असं केलं, मायबाप माझ्या कुठे पण माझे बघा बाहेर त्या गालाला हात पण मी माझे हात मागे येतो, मी त्याला हात पण घालायला असं लावला थोडक्यात. मला अरे असं काय करतो, तुला मी काय केलं आहे का? तर तो बोलतो त्याला नाना लवकर ये बाई, मारलं मारलं. बोललो एक काम करतो, नानाला काका मामाला पण बोलवतो.
जाऊ दे, काय होतं ते होऊ दे. आपण काय विचार करतो, आपण जुन्या ह्याच्यातले आहोत, तर आपण यंग ह्याच्यावर आपण विचार करतो की आपण साधन येईल तर एखादा समजून अरे बोलतो हा असं वयान लहान, हा असं फालतू उद्धट बोलतोय, आपण तेवढंच गोष्टी बोलणार कोणाला लोकांनी.
मग पुढे ती मुलं आल्यानंतर काय झालं?
आल्यानंतर त्या मुलाने डायरेक्ट तो जो नाना जो व्यक्ती आला, तो गाडीवरून उतरला मागे बसलेला, तो डायरेक्ट ते सामान घेऊनच अंगावर आला माझ्या.
तुमच्या
हो, तितक्यात मला मी अक्षरशः माझ्यामध्ये दोघं जण होतो, त्यांना मागे घेतलं, पण मला तर गुरुदत्त पाटील माझा दुसरा मित्र, तो जखमी आहे गुरुदत्त पाटील, त्याच्या अक्षरशः पोटामध्ये त्यांनी ते सामान टाकलं.
नाव काय त्यांचं? गुरुदत्त पाटील. ओके.
तो पटकन पुढे गेला थांबवायला, तो एक पोटामध्ये त्यांनी घुसवलं, अक्षरशः त्याच्या आतड्या निघालं बाहेर.
पोटावर. अच्छा. अरे बाप,
तर ते आतड्या निघालं आणि यावर मला एवढं खर्च वाटलं, तर त्याला मी हे करतो, त्या दोघांना मी पकडलं तर नाही ना, दोघांनाही पकडलं मी, पुन्हा पकडलं तर त्या दोघांनी तिकडे मला कोपऱ्यात चौघं जण घेऊन गेला.
घाबरले म्हणजे तुम्ही?
एकाने माझ्या कानपडीत तेव्हा पहिला आधीच मारलेली होती, तर लहान लहान समजत होतो ना तोच.
अच्छा. ओके.
त्यानंतर मी तिकडनं आवरलं, पकडून ठेवलं. पकडून ठेवलं तर त्यानंतर त्या लोकांनी मला कोपऱ्यात घेऊन गेले, सुस्तीमध्ये सुस्तीमध्ये पुढे जा पुढे जा असं काहीतरी बोलत त्यांना घेऊन गेले. जर पुढे थोडं घेऊन गेलो तिकडे मला कोणी पायाच्या मागे मारला, मी पडलो तितक्या तिकडे पडलो तर वरून माझ्या डायरेक्ट त्यांनी लोकांनी डोक्यात सामान टाकलं ते इथे आणि छातीला मला लागलं आणि इथे लागलं माझ्या
अच्छा.
असं, आणि हाताला फ्रॅक्चर झाला माझ्या.
यावर आता तुम्ही मग ऍडमिट किती वाजता केलं तुम्हाला?
त्यानंतर मी माझ्या मित्र आणि अजून एक मुलगा होता जो आला वाचवायला आम्हाला, तो आम्हाला घेऊन आम्ही तिघंजण एकत्र गेलो एका वर हॉस्पिटलमध्ये, तिकडे समोर होतो. तिकडेही काय आम्हाला दाद नाही मिळाली, दाद मिळाली नाही, ट्रीटमेंट नाही मिळाली. तुम्ही घेऊन जा, इथे इमर्जन्सी झालेली आहे, कळव्याला तर सिव्हिलला घेऊन जा. तर आम्ही तितक्यात आमचे मित्र सहकारी जेवढे होते त्यानंतर सगळ्यांना माहिती पडलं आमच्या इथे, ते सगळेजण आले आणि आम्ही नंतर सगळेजण गेलो कळव्याला गेलो. तिथे मग आमचं ट्रीटमेंट चालू झालं.
मग गुन्हा दाखल किती वाजता करण्यात आला?
ते पुढचं मला काय कल्पना नाही आलं किती वर्ष दाखल नाही, काहीच मला
अच्छा, म्हणजे तुम्हाला शुद्ध नाही. पण आता या गोष्टीला 22, आज 25 तारीख आहे, तर आता प्रशासकीय म्हणणं काय आहे पोलिसांचं?
अजूनपर्यंत काय नाही, कारण
गुन्हेगार किती सापडले त्यांचं म्हणणं काय?
एकच फक्त माझ्या कानावर आला असं सापडलं आहे, पण अजून पण काही.
अच्छा. तुमच्याकडून काय जबाब नोंदवायला आलेले का पोलीस?
हो, येऊन गेले 23 तारखेला.
23 तारखेला तुमच्याकडून जबाब घेतला, म्हणजे अद्याप अजून एकच गुन्हेगार फक्त पकडला गेला.
हो हो, संध्याकाळी. हो,
ठीक आहे. आणि तुमचे जे मित्र आहेत गुरुनाथ, गुरुदत्त, त्यांची प्रकृती आताची
हां, ते ICUमध्ये अजूनही.
अजून ICU मध्ये.
हो, माझं एकच म्हणणं आहे, काय शासन कुठेतरी काहीतरी चुकतं किंवा वरून प्रेशर करते एवढ्या ह्याच्यात.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की त्या गुंडांना कोणाचा तरी वरदहस्त आहे, म्हणजे ते त्यांचा त्यांचा वचक एवढी आहे प्रशासनावर की प्रशासन आपल्या तक्रारीला दाद देत नाही.
हो हो, नक्कीच आहे. हां, नाही, म्हणजे कलमांमध्ये पण काहीतरी चाललेलं आहे, काहीतरी असं माझ्या कानावर आलेलं आहे.
काय कलम लावलेले?
तर मी तर असं ऐकलेलं आहे.
कारण की हा गंभीर स्वरूपाचा गुन्हाच्या मर्यादेत हे केलेलं आहे कृत्य, ह्याच्यावर अटेम्प्ट म्हणजे मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर म्हणजे 302 लागली पाहिजे, पण त्यांनी गुन्हा दाखल काय केला तुम्हाला माहिती आहे?
अद्याप अजून काय माहिती नाही पडलं मला गुन्हा काय.
ठीक आहे.
कारण माझ्याकडे अजून पण त्यांचं काय आलंच नाही ऑलरेडी.
पण ज्या स्वरूपाचं आपण बघण्यात येत आहे की कोर्ट म्हणजे जे हाफ मर्डरमध्ये ही प्रक्रिया मोडते असा आम्हाला तरी अंदाज आहे, पण अजूनपर्यंत आपल्यावर काय गुन्हा दाखल केला ते आम्ही विचारू पुढची गोष्ट.
हो. हो. हो.
ठीक आहे, चालेल. नमस्कार, आपण आता बोलूया श्री कांबळे यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्यांच्या ज्या भगिनी आहेत त्यांच्याशी आपण बोलूया, त्या सविस्तर आपल्याला माहिती देतील या प्रकरणाबद्दल. तर ताई, आपण काय सांगाल की आपल्या भावावर जो खुनी हल्ला झालेला आहे 22 तारखेला रात्री उथळसर नाक्यावर, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे की प्रशासन आपल्याला कुठल्या पद्धतीने सहकार्य करतंय, यामध्ये कुठले कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे याबद्दल माहिती द्या.
आता कसं आहे, 22 तारखेला रात्री माझ्या भावावरती हल्ला झाला, पण अद्याप अजून त्याला न्याय मिळालेला नाही आणि गुन्हेगार पकडलेला नाहीये. तर प्रशासन कोणाच्या दबावाखाली आहे का का अजून म्हणजे काय त्यांच्यावरती काय हे आहे का, ते बारवाले काय त्यांच्यावर दबाव देते का ते काय अजून काय माहिती नाहीये.
नाव घे, नाव नाव घे.
जो लहान मुलगा होता त्याला पकडण्याची माहिती आम्हाला एक कालपर्यंत समजलेली आहे, पण परंतु जो मारेकरी आहे मेन, तो नावानिशी आम्हाला फोटो आलेला आहे. त्या मुलाचं नाव आहे रोहित उर्फ नाना. तर त्या मुलाचा फोटो पण आलेला आहे माझ्याकडे, त्याचा फोटो पण आहे त्या मुलाचा, हा फोटो आहे त्या मुलाचा. पण ठाण्यातला मुलगा असूनही अजून त्याला पकडता आलं नाहीये प्रशासनाला. तर प्रशासनाला म्हणजे काय म्हणावं, पोलिसांना घाबरतायत पोलीस का कोणाच्या दबावाखाली आहे का त्यांना त्या गुंडांना कोण पाठिंबा देत आहे, त्यांना फोन कॉल जात आहेत, आता ह्याचं काय आम्ही सांगू शकत नाही. पण एवढंच फक्त सांगणं आहे का कुठेतरी तुम्ही न्याय द्या, जे आमच्यासोबत जे घडलेलं आहे ते दुसऱ्यांसोबत घडू नये, हीच आमची एक विनंती आहे. हे आज आपल्या ह्या ठाण्या शहरामध्ये जे कोणाची म्हणजे तिथे दिघे साहेबांच्या ज्या शहरामध्ये कोणाची विषाद नव्हती, तिथे आता ही पोरं येऊन, लहान लहान पोरं येऊन एक दहशत निर्माण करत आहेत. तर आपल्या बाबांचा कायदा चाललाय, पण मला असं वाटतं का गुंड्यांची दहशत ही आपल्या शहरामध्ये माजवलेली आहे. तर प्लीज कोणीतरी त्यावरती स्टँड घ्या आणि ते कुठेतरी बंद करा, कारण जे आपली जी पुढे पिढी जी हे आहे त्याला हे असं अनुकरण हे देऊ नका, हीच नम्र विनंती आहे. प्लीज प्रशासन, पोलीस प्रशासन ह्यांनी काहीतरी त्वरित त्यावरती काहीतरी ऍक्शन घ्यावी, ही आमची नम्र विनंती आहे. आणि तो जो व्यक्ती आहे तो मोकाट सोडलेला आहे, बिनधास्त फिरतोय, त्याला लवकरात लवकर पकडावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही आमची फक्त एक रिक्वेस्ट आहे त्यांना, बाकी अजून काही नाही.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.